नमस्कार, मी Pradeep keluskar. Pradeep keluskar या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. आजची आपली कथा आहे एक हट्टी मुलगी. एक सूचना, या कथेतील सर्व पात्र व प्रसंग संपूर्णतः काल्पनिक आहेत. कोणत्याही सत्य घटनेशी तसेच जीवित किंवा मृत व्यक्तीशी संदर्भ आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. तर आता ऐकूया माझी कथा एक हट्टी मुलगी. सकाळी एका प्रतिष्ठित कॉलेजच्या प्रिन्सिपल साहेबांचा फोन आला. ते म्हणाले, तुम्ही 11च्या सुमारास मोकळे आहात का? भेटायला यायचे आहे. मी म्हटलं, हो आहे ना. मला कळेना या साहेबांचे माझ्याकडे काय काम. कदाचित माझी नवीन कादंबरी प्रकाशित झाली त्यासंबंधी काहीतरी बोलायचे असावे. मी वाट पाहत होते. 11च्या सुमारास प्रिन्सिपॉल आले. मला म्हणाले, मॅडम, आमच्या संस्थेस 50 वर्षे पुरी झाली. त्याचे कार्यक्रम वर्षभर चालणार आहेत. त्याच्या उद्घाटन कार्यक्रमास तुमच्या हस्ते व्हावा अशी आमची इच्छा आहे. मी? माझ्या हस्ते? होय मॅडम, तुमच्यासारख्या मान्यवर लेखिकेच्या हस्ते. मी खुश झाले. जे कॉलेज मी माझ्या तरुणपणी जाता येता पाहत होते, या कॉलेजात मी प्रमुख पाहुणी, म्हणजे मी एवढी मोठी झाले की काय? मी त्या कार्यक्रमाची तारीख वेळ विचारली आणि होकार दिला. ती मंडळी गेली आणि मी माझ्या झुलत्या खुर्चीत बसले. माझं मन 40 वर्षे मागे गेले. 40 वर्षापूर्वी कोकणातील एका खेड्यातून मी या लहानशा शहरात आले. आले म्हणजे माझ्या 3 नंबरच्या भावाने मला येथे आणले. गावात राहून 11वी मॅट्रिक पास झालेले, बऱ्या मार्काने. मोठे 2 भाऊ कामधंदा मिळावा म्हणून महानगरीत गेलेले. हा 3 नंबरचा भाऊ अण्णा या शहरात नोकरी करत होता. माझे वडील काळजी करत होते, या सिंधूचे काय करावे. त्यांची इच्छा होती कोणीतरी चाकरमानी पाहून लग्न करून द्यावे, म्हणजे एक जबाबदारी कमी. पण मी थोडीच ऐकणार होते. शेवटी माझी आणि बाबांची चकमक झालीच. शिंदे, देवगडच्या भिडेचे स्थळ आले आहे. मुलगा ग्रामसेवक आहे, शिवाय 50 हापूस कलमे आहेत. मुलगा तुझ्या मनाने थोडा मोठा आहे, पण खातापित्याचे घर आहे. तेव्हा बाबा बाबा मला शिकायचं आहे, मला नोकरी करायची आहे. कोण तुला नेणार आहे शिकायला? हा आबा आणि तात्या? अगं त्यांनाच धड नोकरी नाही की जागा नाही मुंबईत. बाबा, मी अण्णाला विचारून ठेवले आहे, त्याची भाड्याची जागा आहे त्या शहरात.
मी त्याला जेवण करून घालेन आणि शिक्षण पण घेईन. तेवढ्यात आईमध्ये म्हणाली, अगं तो अण्णा जागेवर असतो कुठे? ऑफिस सुटले की संघाचे काम करायला फिरत असतो. तो फिरतीवर गेला की तुझ्याकडे कोण लक्ष देणार? आई, माझ्यावर काही लक्ष ठेवायला नको. मला कोण पळवून नेत नाही. मला सांभाळायला मी समर्थ आहे. मी जाणार म्हणजे जाणार. तू पक्की हट्टी, तू माझे थोडेच ऐकणार. काय हवे ते कर, पण आमचे नाव खराब करू नकोस म्हणजे झाले. बाबा रागावून देवळात गेले आणि मी अण्णाला पत्र लिहू लागले. तीर्थस्वरूप अण्णा यास शिरसाष्टांग नमस्कार. दिवाळीत अण्णा आला आणि मला घेऊन आला. आई बाबा गुस्सात होते, पण मी त्यांच्याकडे लक्ष न देता एक छोटी पिशवी घेऊन अण्णा पाठोपाठ बाहेर पडले आणि मी या शहरात आलो. अण्णाच्या बिऱ्हाडी आले. त्याच्या दोन खोल्या, आतमध्ये एक मोरी, पाणी समोरून विहिरीहून आणावे लागे. मी घरात पाहिले, 2-3 डबे होते, एक स्टोव होता, 3-4 लहान मोठ्या पातेल्या होत्या. मी अंदाज घेतला, दोन माणसांचे जेवण, चहा, दूध, गरम पाणी करायचे म्हणजे अजून काही भांडी हवी, शिवाय घरात सामान पण हवे. मी अण्णाबरोबर बाजारात गेलो. मोठी मोठी दुकाने होती. आमच्या छोट्या गावात एकच गंपूचं दुकान. चहा, साखर, डाळ, तांदूळ, मीठ सगळं काही तिथेच. आणि बाकी काय हवं असेल तर देवगडला बाबा कधीतरी जात तेव्हा आणीत. मी भांड्याच्या दुकानातून 4 भांडी घेतली. तांदूळ, डाळ, साखर, पावडर घेऊन जेवण सुरू केले. अण्णाचे घरमालक गावडे, त्यांची मुलगी माझ्यापेक्षा 2 वर्षांनी मोठी. या शहरातील कॉलेजमध्ये जायची सायकलवरून. मी तिच्याकडे पाहत राहायचे. 5 वारी साडी नेसून ती ऐटीत सायकल चालवायची, पुस्तके वह्या समोर ठेवायची. तिच्या मैत्रिणी पण तशाच, सगळ्या सायकलवरून यायच्या आणि एकदम घोळक्याने कॉलेजात जायच्या. मी अण्णाला विचारले, अण्णा, शेजारची गावड्यांची सुमती सायकलवरून कॉलेजला जाते, कमाल आहे ना? <laughs> कमाल कसली यात. पुण्याला बघशील तर मुली पंजाबी ड्रेस घालून लुनावरून कॉलेजात जातात. लुना? लुना म्हणजे काय रे अण्णा? अगं लुना नावाचे वाहन आहे, त्याला पायडल मारायची गरज नसते. पेट्रोल घातले टाकीत की आपोआप धावते लुना. बाप रे, म्हणजे पुण्याच्या मुली साडी नेसत नाहीत? अगं आता नवीन पद्धत आली आहे. तिकडे पंजाबमध्ये बायका वापरतात ना, त्याला म्हणतात पंजाबी ड्रेस, तसा मुली घालतात पुण्याच्या. ऐकावे ते नवलच. आमच्या गावातल्या मुली परकर ब्लाऊज घालायच्या आणि मोठ्या नऊवारी साडी.
माझी हळूहळू सुमतीबरोबर ओळख होत होती. मी तिच्याबरोबर बाजारात जाई, कधी मधी समुद्रावर जाई. एकदा अण्णा म्हणाला, इथे वाचनालय पण आहे बरं का, माझे नाव आहे तिथे, तिथे भरपूर पुस्तके असतात, आपल्याला हवी ती पुस्तके आणायची, परत द्यायची, दुसरी आणायची. मी नोकरी करून संघाच्या कामासाठी फिरत असतो, मला वाचायला वेळ आहे कुठे, पण तू जा आणि हवी ती पुस्तके आण. मी दुसऱ्या दिवशी सुमतीबरोबर वाचनालयात गेले आणि जणू खजिना मला सापडला. आमच्या गावात पुस्तके मिळत नव्हती, पण कधीमधी कधीमधी वर्तमानपत्र किंवा मासिकं शाळेत मिळत तेवढंच. इथे मात्र भरपूर पुस्तके होती, मासिके होती आणि मला हवं होतं ते गवसले. मी पुस्तकं नेऊ लागले, वाचून परत करू लागले, नवीन नेऊ लागले. किती लेखक, किती वाचावं. फडके, खांडेकर, गाडगीळ, पुलं, सुमती क्षेत्रमाडे, रणजित देसाई, किती वाचू किती नको, किती असं मला झालं. एक दिवस सुमती मला म्हणाली, उद्या आमच्या कॉलेजचा गॅदरिंग असा, उद्या आमच्या कॉलेजात गॅदरिंग असा, मजा असता, तू ये माझ्याबरोबर. आणि मी सुमती बरोबर तिच्या कॉलेजमध्ये गेले आणि पाहतच राहिले. मला वाटले रंगीबेरंगी फुलपाखरे जमली आहेत कॉलेजात. सुमतीच्या मैत्रिणी किती सुंदर ड्रेस घालून आलेल्या, मेकअप करून उंची सँडल्स, अंगावर सेंट मारून आलेल्या. आणि सुमतीला मित्र पण होते, तिच्याबरोबर चेष्टा मस्करी करत होते. अरे बापरे, किती देखणे होते तिचे मित्र. सिनेमातल्या नटांसारखे कपडे, केसांची स्टाईल, पायात बूट. गॅदरिंगचे भरपूर कार्यक्रम झाले, छोट्या एकांकिका, नाच गाणी, मजाच मजा. सुमती मला कॅन्टीनमध्ये घेऊन गेली. तिथे अनेक तरुण सिगरेट ओढत चहा सामोसा खात होते. मुली पण बटाटावडा खात चहा पित होत्या. सुमतीने माझ्यासाठी पण बटाटावडा मागवला. मी आयुष्यात प्रथमच बटाटावडा खाल्ला आणि त्याच्या प्रेमात पडले. मी त्या रात्री झोपले, पण स्वप्नात मी कॉलेजात फिरत होते. सायकलवरून दोन वेण्या पुढे घेऊन भर बाजारातून वह्या पुस्तके घेऊन चालले होते. बाजारातली लोक आणि कॉलेजमधील मुलगे माझ्याकडे पाहत होते. मी कॅन्टीनमध्ये बसून सुमतीसारखी भंकस करत होते, वडा खात होते, चहा पित होते, लेक्चर बंक करत होते, शेवटच्या बाकावर बसून कॉमेंट्स करत होते. मी स्वप्नातून जागी झाले तेव्हा लक्षात आले, मी आमच्या दोन खोल्यातील अंथरुणावर झोपले आहे. पण मी ठरवले, मी कॉलेजात जाणार, जाणार म्हणजे जाणार, जाणार म्हणजे जाणार. कारण मी आहे एक हट्टी मुलगी, मी आहे हट्टी मुलगी. अण्णाला माहीत आहे ते, तो माझा हट्ट पुरवील. होय होय, निश्चित पुरवील. मी कॉलेजात सायकलवरून जाणार, जाणार हे निश्चित निश्चित जाणार.
मी दुसऱ्या दिवशी अण्णासमोर बसले. अण्णा, काल मी सुमतीबरोबर कॉलेजात गेले होते, त्यांचं गॅदरिंग होतं ना. हो का? बरं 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 बरं, तरीच काल कॉलेज रस्ता मुलामुलींनी फुलला होता. अण्णा, माझी 11वी झाली, आता मला कॉलेजात जायचंय रे. अरे बापरे, कॉलेजात कसं जमणार? का नाही अण्णा? अगं ह्या कॉलेजची 4 वर्ष, त्यानंतर पदवी, मग नोकरी शोधायची. नोकरी मिळणं इतकं सोपं आहे का? आणि आपली जात तुला माहिती ना, आपली जात वरची. किंवा B.Ed करायचं म्हणजे अजून 2 वर्ष, त्यानंतर शाळा शोधायची, याला किती वर्ष जातील शिंदे? पण अण्णा, अण्णा मला कॉलेजात जायचंय रे, सुमतीसारखं. मला माझा हट्टच म्हणना. बाबा तुला हट्टी मुलगी म्हणतात ते मला माहिती आहे, पण शिंदे यावेळी मी तुझा हट्ट पुरा करू शकणार नाही, कारण मी किती वर्षे नोकरी करीन हे मला माहीत नाही. संघात मला कदाचित मोठी जबाबदारी सांभाळावी लागेल असे जिल्हा प्रमुखाने सुचवले आहे, आणि तशी जबाबदारी आली तर मी नोकरी सोडणार हे नक्की. अण्णा, अण्णा तू सरकारी नोकरी सोडणार? होय होय शिंदे, म्हणून मी लग्न संसार केला नाही. म्हणून म्हणतो की मी तुला जास्तीत जास्त 2 वर्षे पाठिंबा देऊ शकतो. या 2 वर्षात काय ते शिकून घे. पण 2 वर्षात कॉलेज कसलं होईल? नाही होणार ना, म्हणून म्हणतोय तू D.Ed जा आणि मास्तरीण हो आणि स्वतःच्या पायावर उभी राहा. मी रडविले झाले, डोळ्यातून अश्रू येऊ लागले. सुमतीच्या कॉलेजमधील मुली आठवल्या, पर्समधून 10-20 नोटी काढणाऱ्या, आणि आपण गरीब. हुशार असून कोण विचारतो? आपले वडील भिक्षुकी करणारे, 4 मुलांना मोठे करताना म्हातारे झालेले. मी सैरभैर झाले. रोज समुद्राकडे जायला लागले. त्या समुद्राला माझे दुःख सांगू लागले. मी कितीही हट्टी असले तर यावेळी माझा हट्ट बाजूला ठेवून मी D.Ed प्रवेश घेतला आणि 2 वर्षात तो पुराही केला. मग रोज कॉलेजच्या रस्त्याने जाताना मला वाईट वाटायचं. हे सुख आपल्या नशिबी नाही याचं दुःख वाटायचं. मग जिल्हा परिषद शाळेत नोकरी मिळाली. मी मन लावून शिकवू लागले आणि सोबत वाचन सुरू ठेवले. माझे वाचन चांगलेच वाढले. मी मर्ढेकर, आरती प्रभू, ग्रेस यांच्या कविता वाचू लागले. जी. ए. कुलकर्णी, विद्याधर पुंडलिक यांच्या कथा वाचायला सुरुवात केली आणि मी लिहू लागले. होय होय, मी लिहू लागले. कथा लिहिल्या आणि जिल्ह्यातील मासिकांना पाठवल्या. छापून येऊ लागल्या. धाडस केले आणि कादंबरी लिहिली. एक कादंबरी, 2, 3, 4.
अण्णाने शब्द खरा केला. नोकरी सोडून तो आसामच्या भागात गेला. मला पगार मिळत होता. मी माझ्या आता घरी लक्ष देऊ लागले. महिन्यातून एकदा घरी जाऊन हवं नको ते पाहू लागले. मी आमच्या जुन्या घराची दुरुस्ती केली. आमची 20 आंब्याची कलमं होती, त्याची देखभाल होत नव्हती. मी माणसं घालून कलमे साफ करून घेतली, त्यांची अळी काढून खते घातली. आई बाबा माझ्या लग्नाचे पाहत होते. मला मात्र माझ्या वाचन लेखन यांना प्रोत्साहन देणारा नवरा हवा होता. सुदैवाने एका शहरातील हायस्कूल शिक्षकाने माझे लक्ष वेधले. हा शिक्षक मला नेहमी वाचनालयात भेटे, दिसला की मंद हसे, कविता वाचनाच्या कार्यक्रमातही भेटे. या शिक्षकाला पण मी आवडत असे बहुतेक, कारण त्यांच्याच एका मित्राने मला त्या शिक्षकांची लग्नाचे विचारले. मलाच निर्णय घ्यावा लागणार होता, कारण माझा होणारा नवरा दुसऱ्या जातीचा होता आणि माझ्या आई वडिलांना ते कदापि पसंत पडणार नव्हते. काय करावे हे मला सुचत नव्हते. पण 4 वर्षे आसाम भागात काम करणारा माझा भाऊ अण्णा पुन्हा या शहरात आला. अण्णा येताच मला खूप आनंद झाला. अण्णाने माझे लग्न लावून दिले आणि माझे वैवाहिक आयुष्य सुरू झाले. आता आम्ही दोघे आमच्या नोकऱ्या सांभाळून लिहित होतो, एकमेकांना वाचून दाखवत होतो, बदल करण्यास सांगत होतो. त्याच काळात मी बाहेरून अभ्यास करून BA पुरं केलं आणि माझ्या नवऱ्याच्या हायस्कूलमध्ये Marathi शिकवू लागले. आम्हाला एक मुलगी झाली आणि तिचे पण लाड सुरू झाले. माझे लेखन चांगलंच बहरलं होतं. आता माझी 20 पुस्तके प्रकाशित झाली होती. त्यातील एक कादंबरी युनिव्हर्सिटीच्या अभ्यासक्रमाला लागली होती. माझ्या पुस्तकावर परिसंवाद होत होते. त्यानिमित्त मी बाहेरगावी अगदी पुणे मुंबईपर्यंत पोहोचले होते. अनेक ठिकाणून मला बोलवणे येई. माझ्या मुलाखती रेकॉर्ड होत होत्या, छापल्या जात होत्या. अण्णा 2 वर्षे या भागात राहून पुन्हा आसाम भागात गेला. माझे आईवडील देवाघरी गेले, मुंबईचे भाऊ पण देवाघरी गेले. मी आणि माझा नवरा निवृत्त होऊन शहरात राहू लागलो. मुलगी लग्न करून पुण्याला गेली. आता लेखन, वाचन, साहित्य संमेलने यात वेळ जाऊ लागला. सर्व काही चांगले होते, पण मला ते कॉलेज आठवत होते. सायकलवरून कॉलेजला जाणारी सुमती आणि तिच्या मैत्रिणी आठवत होत्या. आपली कॉलेजला जायची इच्छा मात्र अपुरी राहील. ते मुक्त आयुष्य आयुष्यात थोडा काळ तरी मिळायला हवे होते, पण नाही मिळाले. ही खंत आयुष्यभर राहील. आणि आज ज्या कॉलेजमध्ये मी सुमतीबरोबर गॅदरिंगला गेले होते त्याच कॉलेजचे प्रिन्सिपल मला त्याच्या संस्थेच्या कार्यक्रमात प्रमुख पाहुण्या म्हणून बोलावत होते. खूप खूप आनंद झाला मनाला. त्या कॉलेजचा कार्यक्रम सुरू झाला. मी उत्सुकतेने कॉलेज पाहत होते. जुन्या आठवणी मनात जागवत होते. मी एकदाच या ठिकाणी आले होते.
काही बदल दिसत होते, पण ज्या स्टेजवर गॅदरिंग झालं होते तेथेच हा कार्यक्रम होता. समोर जीन्स घातलेली मुलं मुली बसली होती. माझी ओळख करून देताना प्रिन्सिपॉल म्हणाले, आजच्या मान्यवर लेखिका काही वर्षे या शहरात राहत होत्या. तोच धागा पकडून मी माझ्या भाषणात म्हणाले, होय होय होय, मी या शहरात 4 वर्षे राहील. माझा मोठा भाऊ इथे नोकरी करत होता. मला आमच्या खेडेगावातून तो इथे घेऊन आला. आयुष्यात प्रथम हे तालुक्याचे शहर पाहिले, मोठी मोठी दुकाने पाहिली, भाजीची मंडई पाहिली, एवढा मोठा समुद्र पाहिला आणि सायकल चालवत कॉलेजात जाणाऱ्या मुली पाहिल्या. या कॉलेजात मी 40 वर्षापूर्वी गॅदरिंग पाहिली. त्याची आठवण माझ्या मनात आजही जागी आहे. त्यावेळी केलेले नाच, गाणी अजून माझ्या कानात आहे. यावेळी या कॅन्टीनमधल्या खाल्लेल्या बटाटेवड्याची चव अजूनही माझ्या जिभेवर आहे. मी काहीच विसरले नाही. माझे बाबा मला हट्टी मुलगी म्हणत, कारण मला हवे ते मी मिळवीत असे, हट्ट करून, रडून, घर डोक्यावर घेऊन. पण माझा या कॉलेजचा प्रवेश मात्र माझ्या हट्टानंतरही पुरा होऊ शकला नव्हता. माझा भाऊ नोकरी करत होता, पण त्याला संघाचे काम करायचे होते, त्यामुळे त्याला नोकरी सोडायची होती आणि मला पाठिंबा फक्त त्याचाच होता. शेवटी या कॉलेजात प्रवेश घेण्याची इच्छा मात्र अपुरीच राहिली. मी शिक्षिकेची नोकरी सांभाळून वाचत राहिले, लिहित राहिले. माझे 20 पेक्षा जास्त पुस्तके प्रकाशित झाली. माझे कौतुक झाले आणि होत असलं तरी तरी मला सायकलवर बसून पुस्तके पुढे घेऊन भर बाजारातून या कॉलेजात येऊन मित्रमैत्रिणींबरोबर खिदळायची इच्छा मात्र अपुरीच होती. पण आज तुमच्या प्रिन्सिपॉलने मला प्रमुख अतिथी म्हणून बोलावले या कॉलेजात आणि मी या कॉलेजात आले. मुद्दाम आज जाऊन कॅन्टीनमध्ये जाऊन वडा खाल्ला. तुम्हा मुला मुलींना स्कूटीवरून येताना पाहिले आणि मला खरंच आनंद झाला. मला वाटलं जणू मी या कॉलेजात शिकली आहे. तो आनंद मला मिळाला. माझी ही इच्छा आज पुरी झाली, कारण मी आहे एक हट्टी मुलगी. होय, मी आहे एक हट्टी मुलगी. तर मंडळी, कशी वाटली माझी ही कथा? माझे Pradeep keluskar हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि तुमच्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि आपल्या खालच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्स अवश्य लिहा. तसेच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.